हॅलो, नमस्कार.
हा सर नमस्कार.
कुठून बोलताय?
ठाण्यावरनं साहेब.
ठाणेमधून, ओके. आणि लग्नाचं कोण आहे?
मी पण आणि बहीण पण आहे.
नाही, तुमचं सांगू नका, तुमचं झालेलं आहे.
अच्छा, बहिणी
बहीण आहे तुमची. आणि कितीमधली आहे ती?
85.
1985. काय शिक्षण झालं आहे?
तिचं पण 10वीपर्यंत आहे.
10वीपर्यंत आहे. आणि काय करते आता ती?
हा. आता ती शिलाई मशीनचं पण घरी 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 करते आणि ते छोटा मोठा ते शाळेचं काहीतरी ते लहान मुलांचा हे जाते ती.
हां हां, बरोबर बरोबर. बरं, 1985मधली आहे. आणि आणि हे कास्ट कुठली?
हा. आमची तेच बुद्धिस्ट आहे.
बुद्धिस्ट, ओके. बरं, आणि ठीक आहे, 1985मधली आहे.
हा.
तिला भावंडं किती?
हा. ते आम्ही दोघं, एक लहान आहे तो मी बोललो ना ते बाहेर वाशीला असतो आणि मी.
हां हां, तुमचा एक छोटा भाऊ आहे आणि तुम्ही एक, म्हणजे दोन भाऊ आणि ती एक, ती ती हां, तिघं भावंडं.
हा, छोटा भाऊ. मी सेकंड. हा, ती एक.
आई वडील?
हा. हा, वडील नाहीत, आई आहे.
आई आहे, बरं.
हा.
बरं, ठीक आहे. आणि ठीक आहे, चालेल. आता कुठे राहता ती?
आम्ही एकत्र ठाण्याला राहतो. ते खाली लहान भाऊ वाशीला राहतो.
ठाण्याला. तो वाशीला राहतो, ओके.
हा, तो त्याची वाईफ बरोबर ते त्यांचा जॉब तिकडेच आहे ना, ते रेंटनी तिथंच राहतात.
बरोबर बरोबर बरोबर.
हा, आणि हा रूम ठाण्याचा आमचा स्वतःच आहे.
ठाण्याचा स्वतःचा रूम आहे, ओके. हां हां हां, बरं.
हा.
आता ठीक आहे. तिचं लग्न पहिलं झालं होतं का?
नाही नाही, कोणाचंच नाही, असं असं काही नाही.
नाही ना? ओके ओके, ठीक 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 आहे, ठीक आहे, चालेल. आणि तुम्हाला जो त्या मुलीला नवरा मुलगा जो पाहिजे तो कसा पाहिजे?
असं म्हणजे आता तिचं शिक्षण कमी आहे तर आता आपण थोडी अपेक्षा जास्त ठेवू शकतो.
बरोबर.
खाली एवढाच काय व्यवस्थित भेटला, नोकरी धंदा करून घर चालवला तर आहे ना.
हो, बरोबर.
तर सगळ्यांना सगळ्यांना अपेक्षा असते, असं आहे काय हे नको तर तेच काय काय दारू नाही मिळणार, नशा आणि नशावाला नसेल तर बरं पडेल आम्हाला, है ना.
हो, बरोबर बरोबर.
कारण की नशेचे आता एवढे लहान मुलं आहेत त्यांना एवढं वायपट गेलेत ना, आहे ना, तुम्हाला तर माहितीच आहे आता, तुम्ही अनुभवी आहे, मी पण अनुभवी आहे.
बरोबर बरोबर. हो, बरोबर बरोबर.
तर नशेवाले एवढे वायपट गेलेत ना, लहान लहान पोरं पण आता बिघडतात आहे.
हो हो हो. हो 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 हो, बरोबर बरोबर.
ते त्याच्यामुळे जरा घर सांभाळणार आले बस काय.
आणि तुमचं गाव कुठे मतलब?
सिंधुदुर्ग, मालवण.
मालवण. मालवण म्हणजे कोकणात आलं.
हा, मालवण कोकणात.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, बरं, चालेल, ठीक आहे. मित्रांनो, हे बघा, ही मुलगी आहे लग्नाची, बुद्धिस्ट समाजात आहे आणि तिला दोन भाऊ आहेत. एक भाऊ वाशीला राहतो आणि हे बाकीच्या म्हणजे हा एक भाऊ आणि आई, वडील वारले आहेत त्यांचे. तर आई, भाऊ आणि ही स्वतः ती, असे तिघेजणं ठाण्याला राहतात आणि एक भाऊ राहतो वाशीला. म्हणजे टोटल चौघंजणं आहेत.
आणि त्या भाऊचं लग्न झालं, कारण तो छोटा होता, प्रेम प्रकरण असल्यामुळे त्याने लवकर लग्न केलं. आणि ही आता दोन भावंडं आता लग्नाची आहेत. त्याच्यामध्ये एका भाऊचा मी व्हिडिओ बनवलेला आहे वेगळा आणि हिचा आता हे चालू आहे. तर यामध्ये ही मुलगी जी आहे ती शिक्षण 10वी झालेलं आहे हिचं आणि ती आपलं छोटं मोठं टेलरिंगचं काम असं घरात घरगुती करते ती. तर तिला साजेसा म्हणजे ती 85मधली आहे, तिचं लग्न वगैरे झालेलं नाही आहे, 85मधली आहे. आणि ती तिला साजेसा म्हणजे फक्त व्यसनी नसावा इतकीच इच्छा आहे त्यांची. बाकी काय थोडंसं ॲडजस्ट करू शकतात ते लोकं. आणि सर्वसाधारण कमवता असावा थोडंफार, म्हणजे घरात वाद नसावेत, कारण जर कमवणारा असेल तर वाद नसतात, जर कमाई नसेल तर मग टेन्शन वाढतं आणि मग वाद होतात. तर तसा नसावा. बाकी जर सर्वसाधारण घर असेल तर त्यांना चालतं, असं काय नाही आहे. मुलगी कुठेतरी सुखात राहील एवढीच इच्छा आहे त्यांची. तर त्यामुळे इतर जे कोण लग्नाचे कोण असतील बुद्धिस्ट समाजात, तर त्या लोकांनी इथे डिस्प्लेवर जो नंबर आहे त्या नंबरवरती कॉल करायचा आहे त्यांना आणि त्यांचे संपर्क साधून आपले जे काय व्यवहार आहेत ते व्यवस्थित करायचे आहेत. मित्रांनो, हे बघा, आम्ही मुळात आधी कोणाला बनवेगिरी करत नाही आहे. तर त्याच्यामुळे कसं हे जे काय आहे स्थळं असतात ते समोरच्या रेकॉर्डिंग म्हणजे आवाजात आम्ही रेकॉर्डिंग करतो आहे, कुठेही फसवणुकीचे प्रकार नसतात. तर त्याच्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा, कारण बरेच अशा गोष्टी आहेत की चुकीच्या नावाखाली. आता बघा, ही मुलगी आहे, ही मुलगी मी अनाथ आश्रम म्हणून दाखवू शकलो असतो, मग ते धंदे मी करत नाही. त्याच्यामुळे कसं या मुलीचा मी फोटो घेतलेला नाही किंवा मग तिचं नाव पण मी शो करत नाही, कुठलीही बनवागिरी करत नाही आम्ही. तर त्याच्यामुळे कसं हे खरं आहे, हे जे लग्नस्थळ आहे ते खरं आहे, त्याच्यामुळे बिनधास्त तुम्ही यांना कॉल करू शकता. मात्र वायफळ कॉल करू नका, त्यांना त्रास होईल असं काही करू नका. हा जो भाऊचा नंबर आहे, मुलीचा नंबर नाही आहे हे लक्षात ठेवा, नाही तर तुम्ही वायफळ चर्चा कराल तर ते करू नका. खाली जाहिरातसाठी माझा नंबर दिलेला आहे, त्यामुळे त्यांना डिस्टर्ब करू नका जाहिरातसाठी म्हणून असं. आणि हे जे कुटुंब आहे ते ठाणेमधलं आहे आणि मी जो जाहिरात करतो आहे तो मी कोकणातला आहे, समजलं. आता हे लोकंसुद्धा कोकणातले आहेत, हे आमच्या मालवणमधलेच आहेत आणि मी सुद्धा मालवणमधलाच आहे. फक्त विषय कसा आहे की हे लोकं ठाण्याला राहत आहेत. एवढं लक्षात घ्या. जर तुम्ही मुंबईमधले असाल, ठाणेमधले असाल तर त्या लोकांनी अवश्य कॉल करा, किंवा गावचे जरी असेल तर वेल सेटल पार्टी असेल व्यवस्थित तर ते विचार करू शकतात. तर तुम्ही त्यांना कॉल करा आणि डायरेक्ट त्यांच्याशी चर्चा करा, एकमेकांना भेटा, एकमेकांचं जे काही मतं आहेत पुढची भविष्याची म्हणा किंवा काय, ते सगळी सविस्तर मांडा तिथे आणि लग्न करा. धन्यवाद. सर, तुमचा नंबर सांगा.
92210
92210
70125.
70125.
हां.
हां, ठीक आहे. हा नंबर मी डिस्प्लेला लावला आहे. या नंबरवरती तुम्ही हे करा, त्यांच्याशी चर्चा करा.
हां. Okay okay.